समाजमनाचा वेध आणि आपुलकीची सेवा देणारे आपले न्यूज चॅनल YERALA NEWS.
Khatav तालुक्यातील गुरसाळे विकास सेवा सोसायटीच्या चेअरमनपदी राम यशवंत झेंडे यांची तर व्हाईस चेअरमनपदी पोपट जरे यांची बिनविरोध निवड झाली आहे. या निमित्ताने दिवंगत वडिलांची स्वप्नपूर्ती झाल्याची चर्चा आहे. गाव पातळी समझोत्यानुसार मावळते चेअरमन साहेबराव मोतीराम पाटोळे यांनी आपल्या चेअरमन पदाचा आणि संगीता तानाजी डोईफोडे यांनी व्हाईस चेअरमन पदाचा राजीनामा दिला होता. या रिक्त झालेल्या जागेवर चेअरमनपदी राम यशवंत झेंडे आणि व्हाईस चेअरमनपदी पोपट अंतू जरे यांची बिनविरोध निवड करण्यात आली. त्यांच्या निवडीसाठी अनुक्रमे सूचक सचिन नारायण जाधव, सुषमा विश्वास जाधव तर ज्योतिराम परशुराम जाधव, विजय रामचंद्र जाधव अनुमोदक होते. निवडीप्रसंगी संचालक साहेबराव पाटोळे, प्रसाद वाघ, जगन्नाथ जाधव, सचिन जाधव, दत्ता मगर, विश्वास जाधव, सुनील शिंगाडे, संगीता डोईफोडे, तज्ज्ञ संचालक मकरंद जाधव, दादासो राऊत यांची प्रमुख उपस्थिती होती. निवडणूक निर्णय अधिकारी म्हणून अध्यासी अधिकारी दाजी खताळ आणि स्वप्नील माळी यांनी काम पाहिले तर सचिव शशिकांत लोणकर, कर्मचारी उत्तम झेंडे यांनी सहकार्य केले. या निवडीबद्दल ग्रामविकास मंत्री जयकुमार गोरे, भाजपा खटाव तालुका अध्यक्ष अनिल माळी, अंकुशराव गोरे, नंदकुमार मोरे, धनंजय चव्हाण, भरत जाधव, श्रीकांत देवकर, सरपंच हसन शिकलगार, उपसरपंच सागर झेंडे आदींसह सर्व ग्रामस्थ मान्यवरांनी अभिनंदन केले. दरम्यान गुरसाळे गावचे सलग 40 वर्ष पोलीस पाटील पद भूषवणारे आणि विकास सेवा सोसायटीचे संचालक म्हणून काम पाहिलेले कैलासवासी यशवंत झेंडे तात्या यांचे चेअरमन पदाचे अपुरे स्वप्न त्यांचे सुपुत्र आणि आमचे बंधू राम झेंडे यांना चेअरमन पदाची संधी दिल्याबद्दल संचालक मंडळ, प्रमुख कार्यकर्ते आणि सर्व ग्रामस्थांचे आभार जयवंत झेंडे आणि लखन झेंडे यांनी मानले. प्रतिनिधी शरद कदम.
आपल्या भागातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या YERALA NEWS चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.